श्रीकृष्णांचा गुप्त मंत्र, पितृपक्षात गाईला हे खायला दिल्याने गरिबीचा कायमचा नाश. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मात पितृपक्षाचे खूप मोठे महत्त्व आहे. पितृपक्षाच्या दरम्यान आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर आपल्याला भेटायला येतात. आपल्या वतीने त्यांच्यासाठी केलेले श्राद्ध, तर्पण, पिंडदान या कार्यांमुळे ते संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीपासून सुरू होतो आणि आश्विन महिन्याच्या अमावास्येला समाप्त होतो. या दिवसाला सर्वपितृ अमावस्या म्हणतात. पितृपक्षाच्या दिवसांमध्ये मानवाने पितरांना संतुष्ट करण्यासाठी श्राद्ध कर्म आणि दान धर्म करावे. श्रीकृष्ण म्हणतात की ज्याला त्याच्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात त्याच्या कुलाचे गौरव नेहमीच वाढत असते. असा माणूस कधीही गरीब राहत नाही. यावर्षी पितृपक्ष सतरा सप्टेंबर मंगळवारी सुरू होत आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी पितृपक्षाचा समारोप होईल. पितृपक्ष सोळा दिवस चालतो. या दरम्यान माणसाने आपल्या पितरांच्या संतुष्टीसाठी उपाय जरूर करायला हवे. मित्रांनो, पितर म्हणजे आपल्या कुटुंबाचे सुरक्षा कवच असतात. पितृशक्ती मानवाचे सर्व संकटांपासून रक्षण करते. जर घरात पितृशक्तीचा वास असेल तर त्या घरात कोणत्याही प्रकारची दुष्ट आत्मा किंवा नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. म्हणूनच पितृपक्षात असे काही कार्य करायला हवे ज्यामुळे आपल्या घरात पितृशक्तीचा वास होईल. पितरांना प्रसन्न करण्यासाठी गरुड पुराणात भगवान श्रीकृष्णाने अतिशय महत्त्वपूर्ण उपाय सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांच्या मते पितरांच्या संतुष्टीसाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे दान करणे आणि दानातही सर्वात श्रेष्ठ असते तीळ दान करणे. जो कोणी माणूस पितृपक्षात पितरांसाठी तीळ दान करतो त्याच्या सर्व पापांचा आणि दुःखांचा नाश होतो. याशिवाय आपण पितृपक्षात आपल्या पितरांच्या संतुष्टीसाठी वस्त्रही दान अवश्य करावे. जर गायीचे दान केले तर अनेक पटीने अधिक फळांची प्राप्ती होते. मित्रांनो, आपल्या प्राचीन धर्मग्रंथांमध्ये गायीला अत्यंत महत्त्वपूर्ण आणि पवित्र पशु मानले गेले आहे. शास्त्रांमध्ये गायीला माता असे म्हटले गेले आहे आणि सर्व देवी देवता तिची पूजा करतात. गायीच्या शरीरात तेहत्तीस कोटी देवी देवतांचे वास्तव्य असते. गाय ही एक अत्यंत पवित्र, निर्मळ, शांत आणि निष्पाप प्राणी आहे. ऋग्वेदात तिला जगाचे पालन पोषण करणारी कामधेनू माता म्हटले आहे.
तिचे दर्शन केवळ केल्यानेच माणसाचे हजारो पाप नष्ट होतात. म्हणूनच या निष्पाप गायीवर कधीही अत्याचार करू नये. गायीला कधीही मारू नये किंवा तिला त्रास देऊ नये. गायीला मारणे शास्त्रांमध्ये सर्वात मोठे पाप मानले गेले आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांना गायींविषयी विशेष प्रेम होते. त्यांना गाय अत्यंत प्रिय होती. श्रीकृष्णांच्या मते गायीची सेवा करणे हेच सर्वश्रेष्ठ धर्म आहे. यापेक्षा मोठे पुण्याचे कार्य या जगात दुसरे कोणतेही नाही. कलियुगाबद्दल भविष्यवाणी करताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कलियुगात धर्माचा नाश झाल्यानंतर माणूस गायीची सेवा करणार नाही. माणूस फक्त दुधासाठीच गायीला पाळेल. दुधासाठी तो गायीला खूप त्रास देईल, ज्यामुळे कलियुगात पाप आणि अधर्म चरमसीमेला पोहोचेल. कलियुगाच्या अंताचे लक्षण सांगताना श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा गायी पृथ्वीवरून संपतील तेव्हा कलियुगाचा अंत होईल. कलियुगातही जो माणूस निःस्वार्थपणे गायीची सेवा करेल तो सुख आणि समृद्धी प्राप्त करेल. जी स्त्री स्वयंपाकघरात बनलेली पहिली चपाती गायीला खाऊ घालेल ती सदैव सौभाग्यवती आणि आनंदी राहील. जे लोक त्यांच्या घरी गायीच्या पंचगव्याचे म्हणजेच गायीचे दूध, धी, तूप, गोमूत्र, शेण याच दर्शन घेऊन ते ठेवतील त्यांच्या घरी कधीही दुःख किंवा दारिद्र्य येणार नाही. मित्रांनो, आपल्या धर्मातील सर्व शास्त्रांमध्ये गायीची सेवा करण्याला सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. जो माणूस दररोज काहीतरी गायीची सेवा करतो तो सर्वात पुण्यवान बनतो. गावांमध्ये माणसाला गायीची सेवा करण्याची संधी मिळते, पण शहरांमध्ये गायीचे दर्शन सहजासहजी होत नाही. त्यामुळे माणसाने गोशाळेत जाऊन गायीची सेवा करावी किंवा गोशाळेसाठी दान करावे. याशिवाय आपल्या घरी गायीची मूर्ती ठेवून तिची पूजा करावी. त्यामुळे कामधेनू मातांचे आशीर्वाद मिळतात. शास्त्रांमध्ये गायीला लक्ष्मीचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे तिची पूजा केल्याने दारिद्र्य दूर होते. प्राचीन काळापासून गायीची सेवा आणि संरक्षण करण्याची परंपरा चालत आली आहे. अनेक ऋषीमुनी आपल्या आश्रमात गायींचे पालन करायचे आणि राजामहाराजे गायींचे दान करायचे. गायीचे दान हे सर्वात मोठे दान मानले गेले आहे. गायीचे दान केल्याने सर्व जन्मांचे पाप नष्ट होतात आणि माणसाला मोक्ष प्राप्त होतो. आज आपण गायीबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टी सांगणार आहोत.
गायीची पूजा कशी करावी? गायीला धार्मिक कार्यात विशेष महत्त्व असल्याने पितृपक्षात गायीची सेवा कशी करावी याबद्दल काही महत्त्वपूर्ण गोष्टी खाली दिल्या आहेत. एक. गायीची पूजा. पितृपक्षात गायीची पूजा करणे अत्यंत पुण्यकारक असते. रोज सकाळी किंवा संध्याकाळी गायीचे पाय धुवून तिचे पूजन करावे. गायीच्या कपाळावर तिळक करावे, तिला फुलांनी सजवावे व गायीसंदर्भात धार्मिक मंत्र जपावे. गायीस पवित्र धागा, रक्षासूत्र बांधावा, जो तिचे रक्षण करतो असे मानले जाते. दोन. गायीला अन्नदान. पितृपक्षात गायीला चारा, गहू, तांदूळ, गुळ, तूप, हरित धान्य, फळे आणि पाणी देणे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. खासकरून गायीला गवत, हरभरा, तांदूळ आणि गुळ यांसारखी गोष्टी द्याव्यात. हे अन्नदान पूर्वजांच्या आत्म्यास शांती देते असे मानले जाते. तीन. गायीचे रक्षण. गायीची काळजी घेणे, तिच्या आजारपणात तिचे योग्य रीतीने उपचार करणे आणि तिला सुरक्षित ठिकाणी ठेवणे हे देखील महत्त्वाचे आहे. गायीला मारहाण न करता प्रेमाने तिच्या सेवा कराव्यात. शक्य असल्यास काही गायींना आसरा दान करावा किंवा गोरक्षण केंद्रांना मदत करावी. चार. गायदान. पितृपक्षात गायीचे दान करणे अत्यंत पुण्यकारी मानले जाते. गायीचे दान केल्यास सर्व पितरांना शांती मिळते असे मानले जाते. आर्थिक दृष्टिकोनातून शक्य नसल्यास गायींना आवश्यक अन्नधान्य, चारा किंवा अन्य मदत करू शकता. पाच. गोरक्षणात सहभाग. पितृपक्षाच्या काळात गोशाळा किंवा गोरक्षण केंद्रांना मदत करणे हे देखील पुण्यकर्म मानले जाते. जर शक्य असेल तर गायींच्या सेवेसाठी वेळ देणे, त्यांची काळजी घेणे आणि त्यांच्यासाठी अन्नधान्याची व्यवस्था करणे ही देखील एक धार्मिक सेवा आहे. सहा. सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व. गायीला हिंदू धर्मात माता मानले जाते आणि ती सात्विकतेचे प्रतीक आहे. गायीची सेवा केल्याने सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, तसेच पितरांना शांती मिळते असे मानले जाते. गायीची सेवा हे केवळ धार्मिक कर्तव्य नाही तर एक सांस्कृतिक जबाबदारी आहे, जी निसर्ग, प्राणी आणि मानव यांच्यातील संतुलन राखते. पितृपक्षात गायीची सेवा करणे, अन्नदान करणे आणि तिला आदरपूर्वक पूजन करणे याने आपल्या पूर्वजांची कृपा प्राप्त होते आणि त्यांच्या आत्म्यास शांती मिळते असे मानले जाते. याचे महत्त्व केवळ विधिनियमांपुरते मर्यादित नाही, तर गायीच्या सान्निध्यात जीवनाच्या ख्या मूल्यांची जाणीव होते. तिची सेवा म्हणजेच सृष्टीच्या आणि मानवतेच्या सेवेसारखी आहे.
गायीच्या संरक्षणाने आपले पाप आणि दुःख नष्ट होतात, तर तिच्या आशीर्वादाने सुख, समाधान आणि समृद्धी प्राप्त होते. गायीची सेवा ही केवळ धार्मिक कर्तव्य नसून ती मनुष्याच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी सर्वात महत्त्वपूर्ण साधन आहे. तिच्या सेवेतून आपण आत्मिक शांती आणि परमसत्याचा अनुभव करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्णा.